केवळ हसवणे एवढ्यापुरता मर्यादित नसतो, कारण संवेदनशील मनाने कवीला जे दिसते तो ते आपल्या कवितेतून उतरत असतो. हास्य कविता सुद्धा आहे, पण एक कविता तुम्हाला अंतर्मुख करणारी आणि त्या विषय भर माय दयता दयता चिंब भिजते पदर, माय दयता दयता चिंब भिजते पदर, भल्या पायटच्या पारी, भल्या पायटच्या पारी सकाळी सकाळी 4 वाजता आई उठायची की भल्या पायटच्या पारी माय दयन दयते, भल्या पायटच्या पारी माय दयन दयते, सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ.
क्या बात है.
सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ, संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ, संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ, नाही मांडल गराण. गराणं म्हणजे तक्रार. माझ्या आईनं आपल्या संसारातल्या दुःखाची तक्रार चार घरी कधीच केली नाही, मूकपणे जगत राहिली ती. की नाही मांडल गराण नित जगन तंगीत, नाही मांडल गराण नित जगन तंगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप, जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप. जात केवळ धान्यच पिसत नव्हतं, घरातला आळस सुद्धा पिसत होतं. आणि म्हणून माझ्या आई, म्हणजे माझ्या आईच्या वयात कधी सिझर झालं नाही, नॅचरल मुलांना जन्म घालायचे आहे. आत्ता रामदेव बाबा आपल्याला सांगतात एक पायाची घडी मारायची, एक पाय लांब करायचा, नुसतं दळत बसायचं. माझी आई असली दळणारी होती. म्हणून जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप, माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी.
माय लेकराच्यासाठी रोज फिरे जात्या परी, बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन. उभ्या संसारात तीन केलं दयन कांडन. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण. शेवटच्या वळी आहे. माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. पाय टचा ओवितले आता हरपले सूर. जात फिरे घर घर पीठ येई भर भर. माय दयता दयता चिंब भिजते पदर.
वा वा सर, वा वा. कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, शब्द शेती मातीचे बोलीत आले पाहिजे, शब्द शेती मातीचे बोलीत आले पाहिजे. आणि सरांची कविता ऐकल्यानंतर आपल्याला खरोखर त्या गोष्टीचा आभास झाला की अलगद आपल्या माणसाचे शब्द कसे, आपल्या बोलीतले शब्द कसे अलगद कवितेमध्ये येतात. खूप खूप धन्यवाद सर, फार सुंदर कविता सरांनी सादर केली. मला आमच्या डॉक्टर, आमच्या अकोल्याचा एक, सॉरी बुलढाण्याचा एक शायर मित्र आमचा, त्याचा फार सुंदर शेर मला आठवला की आठवणी का छळत राहिल्या, मागे मागे पळत राहिल्या, आठवणी का छळत राहिल्या, मागे मागे पळत राहिल्या, मुठी मुठीने दुःख ओतले, बाया नुसत्या दळत राहिल्या, बाया नुसत्या दळत राहिल्या. त्यामुळे तुमच्या आमच्या संघात आमच्या महिलांचं, मावल्यांचं, भगिनींचं सुद्धा जगणं कवितेतून मांडलं गेलं पाहिजे. आणि ती अतिशय तलम नरम भावनेची कविता असलेली कावरे सरांनी सादर केली. खूप खूप धन्यवाद. आणि खऱ्या अर्थानं आता माहोल तयार झालेला आहे. खराखर लोक आता घरून सगळे कवी म्हणजे कविता ऐकायला, कवी संमेलनाला खरोखर आता खऱ्या मानसिकतेसह आलेले आहे. आणि मला आवर्जून एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की आपली जी रसिकता आहे त्या रसिकतेचा मी आज जो बघतो आहे रसिकता, माझ्या वडिलांनी 20 वर्षा अगोदर बघितली होती. माझे वडील स्वर्गवासी अरविंद बोंडे साहेब, पैगंबरवासी कलीम खान सर आणि माझे वडील 20 वर्षा अगोदर या आर्णी शहरामध्ये एका कवी संमेलनासाठी आलेले होते. आणि मला आज जेव्हा मी कवी संमेलनाला निघालो, माझ्या वडिलांनी आवर्जून मला ती आठवण सांगितली आणि सांगितलं की आर्णीतले लोक, आर्णीकर अतिशय दर्दी आहेत. तिथं बोलताना शब्द, प्रत्येक शब्द सांगताना, शेर सांगताना विचार करा करशील, एवढं मला त्यांनी सांगितलं. आणि आवर्जून तुमची आठवण काढलेली आहे. त्यांचा सुद्धा सलाम मी तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
आणि एक चांगली आठवण माझ्यासोबत त्या 20 वर्षा अगोदरची, मी सुद्धा त्या कवी संमेलनाला माझ्या वडिलांसोबत आलो होतो. फार सुंदर ती आठवण आहे आणि ती तुमची आठवण म्हणून मी सुद्धा माझ्या उराशी जपलेली आहे. ती अशी की 20 वर्षा अगोदर जेव्हा माझे वडील या कवी संमेलनाला आले होते, कवी संमेलन संपलं, छान सुंदर कवी संमेलन रंगलं, पण असा घोळ झाला की माझी चप्पल हरवली इथं, चोरून नेली नाही कोणी, ती हरवली चप्पल, चप्पल दिसत नव्हती.